नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी कटलेट बनवते. कशाचे कटलेट बनवणार, काय साहित्य वापरणार, प्लीज रेसिपी स्किप न करता हा रेसिपीचा व्हिडिओ आपण पहा. उरलेल्या पोळ्यांपासून किंवा पोळ्यांपासून म्हणा, मी world of shobha हे माझं चॅनल आहे, त्या चॅनलवर बाकरवडी म्हणजे पोळ्यांपासून बाकरवडी ही रेसिपी मी अपलोड केलेली आहे. पोळी कट करते, पोळ्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. मिक्सरचं भांडं ड्राय करून घ्यायचं आणि पोळ्यांचे तुकडे मिक्सरला फिरवून घेते. हे पहा, पोळ्यांचा चुरा बारीक करायचा आहे बरं. बाउलमध्ये वाटलेला पोळ्यांचा चुरा. उरलेल्या पोळ्यांपासून वेगवेगळ्या रेसिपी होतात, आपण आणखीन वेगळ्या रेसिपी बनवू शकतो. मी बनवते आज कटलेट, म्हणजे पोळ्या पण संपतील आणि भाज्या पोटात जातील. मी गाजर किसून घेतलाय एक वाटी, कमी जास्त भाज्यांचं प्रमाण चालेल, पण भाज्या ड्राय करून घ्याव्या, <clears throat> ओलसर नसाव्या. एक वाटी किसलेलं गाजर, एक वाटी किसलेला कोबी, अर्धी वाटी किसलेला बीट. बीटचं प्रमाण मी कमी घेते, नाहीतर कटलेटचा रंग बदलतो. एक चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा कुटलेले धणे, एक चमचा कुटलेलं जिरं. धणे आणि जिरं कुटून घ्यावं, त्याचा स्वाद छान येतो कटलेटमध्ये. मीठ मी नंतर ॲड करते. मिक्स करते. कटलेटला बाइंडिंग येण्यासाठी कॉर्नफ्लोअर वापरू शकता, तांदळाचं पीठ वापरू शकता आणि तांदळाचं पीठही घरामध्ये नसेल तर बेसन वापरू शकता, पण अगदी थोडं थोडं आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं. मी आता इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अगदी थोडं थोडं म्हणजे दोन चमचे इतकं मी तांदळाचं पीठ यामध्ये ॲड केलेलं आहे. आता मी हाताने मिक्स करते. मीठ अजूनही यामध्ये मी ॲड केलेलं नाही आहे.
चवीनुसार मीठ, चिरलेली कोथिंबीर. आता ही रेसिपी मी पोळ्या उरल्या होत्या आणि घरामध्ये जे साहित्य होतं ना त्या साहित्यापासून बनवलेली आहे. जर तुमच्या घरामध्ये पनीर असेल ते पनीर किसून घालू शकता, पालक असेल तर बारीक पालक सुद्धा चिरून घालू शकता, सिमला मिरची बारीक किसून घालू शकता. एक चमचा लिंबाचा रस. हे मिश्रण मी हातानेच मिक्स करते. लागलं तरच पाणी ॲड करायचं आहे. भाज्यांना पाणी सुटतं, मी पाण्याचा वापर केला नाही. डो कटलेटसाठी मी इतका घट्ट बनवलेला आहे. हा पहा, एखादा चमचाभर पाणी तुम्ही या कटलेटच्या डोमध्ये ॲड करू शकता, पण कटलेटचा डो असा घट्टच हवा आहे मिश्रण आपल्याला कटलेटसाठी. थोडंसं हाताला तेल लावते आणि डो मळून घेते. कटलेटसाठी इथे डो मळून तयार आहे. आता आपलं हे कटलेटचं सगळं मिश्रण बनवून झालं, हा म्हणजे हा कटलेटसाठी डो आपला मळून झाला की जास्त वेळ ठेवायचं नाही. यामध्ये भाज्यांचं प्रमाण आहे, म्हणजे आपले कटलेट होताना ना ते सैल होतात. कटलेट बनवण्यासाठी मी कटलेटचा मोळ घेतलेला आहे. हा मोळ घरामध्ये नसेल तर आपण हातावर कटलेट बनवू शकतो. थोडंसं मोळला आतून मी तेल लावते. कटलेट बनवते पहा, लागेल तितका आपल्याला गोळा घ्यायचा आहे. हा पहा, असा प्रेस करायचा दोन्ही बाजूनी, कटलेटला छान शेप येतो. पाहू शकता. असे मी बाकीचे कटलेट बनवून घेते. एका प्लेटमध्ये तांदळाचं पीठ घेते, कॉर्नफ्लोअर घेतलं तरीही चालेल. कटलेट क्रंची कुरकुरीत कटलेट हवा असेल खायला, ही टीप नक्की फॉलो करा.
तुम्ही असं त्याला डस्टिंग करा तांदळाच्या पिठाने आणि मग कटलेट बनवा. किती छान होतात ते कटलेट. खूप असं तांदळाचं पीठ लावायचं नाही आहे, इतकंच लावायचं आहे, नाहीतर रंग बदलतो. आणि जर तुम्हाला तांदळाचं पीठ लावायचं नसेल ना, तुम्ही तसेच कटलेट तुम्ही फ्राय करू शकता. हे पहा, तांदळाचं पीठ लावल्यानंतर हा रंग आलेला आहे कटलेटला आणि हे कटलेट बनवलेले. तेल गरम करून घेतलेलं आहे. कटलेट सोडते तेलामध्ये. कटलेट टर्न करते. पहा, एका बाजूने व्यवस्थित फ्राय झालेले आहे. दोन्ही बाजूनी कटलेट फ्राय करून तयार आहेत, पाहू शकता तुम्ही. उरलेल्या पोळ्या उरलेल्या पोळ्यांपासून कटलेट आणि त्यामध्ये भाज्यांचा वापर केला आहे. तुम्ही शॅलो फ्राय करू शकता. कटलेट सर्व करते प्लेटमध्ये. पहा, पोळ्यांचा वापर करून कटलेट संपतील ना पोळ्या घरातल्या आणि भाज्याही पोटात जातील. त्यासोबत टोमॅटो सॉस. पाहायच्या आहेत का world of shobha या चॅनलवरच्या रेसिपी? मग कशा पाहायला मिळतील? चॅनलला तर सबस्क्राईब करावं लागेल ना. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे बरं. नमस्कार.